नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे सगळ्यांचा आवडता विषय, तोंडाला चव वाढवणारा लोणचा, आणि तोही घरच्या घरी बनवणार आहे. तर इथे मी आंबे धुवून घेतलेले आहेत. आपल्याला ते स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे फडक्याने वगैरे व्यवस्थित सुकवून ठेवून द्यायचे आहेत आणि याची सालं काढून घ्यायची आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर इकडे मी आंबे धुवून घेतलेले आहेत. आता मी हे सालं काढून घेत आहे. तर मी आता हे बघा सालं काढून घेत आहे. सालं काढून घेतले ना की कसं होतं की आंब्याचा तो पूर्ण बाहेरचा जो साल असतो तो कडक असतो, त्याच्यामुळे आंबा लवकर मुरत नाही. मग साल काढून टाकला ना की तो व्यवस्थित मुरतो. आणि हा हापूस आंबा म्हणजे जो कलमाचा आंबा असतो ना तर तो आहे, त्याच्यामुळे ह्याचा साल जरा आपल्या नॉर्मल आंब्यापेक्षा जाड असतो, त्याच्यामुळे मी सालं काढून घेत आहे. हे बघा आंब्याचं साल काढून झालेलं आहे आणि आपण हे असं सुकवून घेतलेलं आहे. याची आता कटिंग करून ठेवायची आहे आपल्याला आणि छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. तर मी हे असं कटिंग करून घेते आहे. आणि आंब्याला जेव्हा तो कोवळा असतो म्हणजे खूप बारीक असताना त्याला कोय येते, पण आता त्याचं पूर्ण आंब्यामध्ये रूपांतर झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला बाठा आलेला आहे. मग तो बाठा तर आपण लोणच्यामध्ये नाही टाकू शकत, त्याच्यामुळे तो काढून टाकायचा आहे. हे बघा एवढी आंबी आंबे कापून घेतले होते, मम्मीनी सोलून घेतले होते, त्यातलेच ते आंबे मी कट करून घेतलेले आहेत आणि थोड्याफार मी मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
आता आपण ह्यांचं लोणचं घालणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आता या ताटलीमध्ये हे आंब्याचे काप आणि मिरच्या टाकून घेणार आहे. हे बघा, हे छान मुरतात जेव्हा आपण मसाला वगैरे टाकतो ना, आणि त्याला तसंच ठेवून द्यायचं एकदम हवाबंद डब्यात. ते छान मुरतं लोणचं आणि मस्त लागतो. आणि घरच्या घरीच लोणचा बनवला ना की त्याची टेस्ट जरा वेगळीच लागते, कारण बाहेरच्या लोणच्यामध्ये काय होतं की व्हिनेगर वगैरे टाकला जातो आणि त्याला ते स्टोअर केलं जातं. आपण जो घरी बनवतो लोणचं त्यामध्ये मसाले आणि तेलच असतो, त्याच्यामुळे व्हिनेगर वगैरे आपण टाकत नाही ते. आता हे बघा, हे झालेलं आहे. आता मला मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर मी इथे मसाल्यामध्ये जिरा, राई आणि राईचं पेस्ट केली केलेली आहे. तर ही राईची पेस्ट मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि एक मिरची घेतली होती मी. मिरचीमध्ये मी बेडकी मिरची आपण बोलतो ना, तर ती टाकली होती, कारण ती तिखट नसते, फक्त लालसर असते. ते हे टाकून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करणार आहे. आणि असं काही स्पेशल मसाले वगैरे मी ॲड नाही केले. जे आपण जेवणामध्ये जेवणामध्ये मसाले यूज करतो तेच मसाले मी यूज करे केले आहेत. आणि तेच मसाले बनवून म्हणजे त्याच मसाल्यापासून मी हे लोणचं बनवलेलं आहे. आता इथे मी मीठ घेतलेलं आहे. तर मीठ जसं आपण चवीनुसार टाकतो ना, तर चवीनुसारपेक्षा थोडं जास्तच घालायचं, कारण आंबा ही कैरी आहे ना, ही थोडीशी आंबट असते. त्याच्यामुळे आपण जर मीठ जास्त घातला तर तो छान आंब्यामध्ये मुरतो. आता इथे मी मसाला टाकलेला आहे. मसाला मी इथे हा तिखट मसाला आहे, त्याच्यामुळे तुमच्या हा जर मसाला तुम्ही यूज करत असाल तिखट मसाला, तर तो तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे तर त्यानुसार बनवा. मी जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी मसाला तितकासा टाकलेला नाही. ते मी ते हळद टाकलेली आहे. लोणचं बनवण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात आणि आमच्या इकडे हे असं बनव बनवलं जातं. आणि दुसरं आहे जे ज्या आंब्याचे जे काप आहेत ते एक ऊन देऊन थोडेसे वालव वाळवले जातात आणि मग त्यापासून लोणचं बनवलं जातो.
तो सुद्धा छान लागतो. आता हे माझं कालवून झालेलं आहे. आपल्याला आता आता मला वाटलं होतं थोडंसं मीठ कमी वाटतं आहे म्हणून मी मीठ थोडा टाकला. हे बघा, आता इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाला की आपण हा गार झाल्यावर टाकून घेणार आहोत. मस्त तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज येत असेल कारण मी बाहेर आहे, त्याच्यामुळे कोंबड्यांचा वगैरे आवाज येतो. आणि गावाकडे तुम्हाला तर माहिती आहे रहदारी कमी असते, पण पक्ष्यांचा आवाज, जो निसर्गाचा ॲक्च्युअल आवाज आहे, तर त्या गोष्टींचा जास्त आवाज येतो, काही माणसांचा आवाज येतो, तर त्याच्यामुळे त्या गोष्टी स्किप करा. तर तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आपण ना गॅस बंद करूया आणि हा तेल थोडासा थंड झाला ना की नंतर त्या ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी गॅस बंद करून ठेवलेली आहे आणि मी गॅस बंद केल्यानंतरही हळद टाकलेली आहे, मसाला टाकलेला आहे. बरं, मी हळद आणि मसाला ह्याच्यामध्ये टाकण्याचं हे कारण आहे की तेल आहे ना तो पिवळा होईल आणि मसाला आहे तो थोडासा शिजलेला असेल त्याच्यामध्ये, म्हणून मी हा टाकलेला आहे. थोडासा थंड झाला, एकदम गरम गरम नाही टाकला आहे, जरा बोलतो ना आपण एक तडका येईल अशा टाईपमध्ये जो आपण तेल टाकू तापवतो तसा नाही तापवला आहे. तापवल्यानंतर गॅस बंद करून थोड्या वेळाने हे केलेलं आहे. पण ज्या तुम्हाला तर माहिती आहे तेल गरम असलं ना, जर जास्त कडक तापवलेला असतो तो लगेच पण हे नाही होत. तर हा बघा, तेल टाकल्यानंतर आता आपल्याला हे सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
हा खरंच टेस्टला खूप छान लागतं आहे, मी टेस्ट करून पण बघितलं. आता हे सगळं मी मिश्रण एकजीव करून घेते. आणि आम्हाला जास्त महिने स्टोअर करायची गरज नाही पडत लोणचा, कारण आमच्या घरात असा लोणचा खाणारे खूप आहेत, त्याच्यामुळे दोन टाईम कंटिन्यू खाऊ शकतो लोणचं. त्याच्यामुळे हा लगेच एका महिन्यात संपून जातो आमचा. मग असं वेगवेगळ्या पद्धतीने जेव्हा समर सीझन येतो ना तेव्हा अशा वेगवेगळ्या पद्धतीने किंवा मग असा लोणचा किंवा एक ऊन दिल्यानंतर वाळवलेला लोणचा किंवा कैरीचा जो मुरंबा असतो तो किंवा त्या काप त्याचे काप बनवून ते गुळाच्या पाण्यात टाकून गुळाच्या पाण्यात शिजवून बनवलेलं लोणचं असतं किंवा त्याला आपण दुसरं एक गुलांबा बोलू शकतो, म्हणजे मसाला आणि गूळ टाकून केलेला असतो आंबा. तर अशा वेगवेगळ्या रेसिप्या म्हणजे वेगवेगळ्या रेसिप्या बनवून त्याच्या बरण्या भरून स्टोअर केल्या जातात. आता हे बघा, मी हे बरणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आहे ना, एक तुम्ही ऊन दिलात तरीही चालेल, आपली घराची खिडकी असते, खिडकीच्या इथे ऊन येतोच, त्याच्यामुळे ते खिडकीच्या इथे तुम्ही ठेवलीत ना ती बरणी तरीही चालेल. फक्त हे ड्राय प्लेसला ठेवायचं, म्हणजे कसं त्याला मॉइस्ट लागणार नाही आणि लोणचं खराब होतं तर ते होणार नाही. आता हे बघा, पूर्ण पॅक झालेलं आहे. तर हे जे ताटलीमधलं सारण आहे ते टाकून घ्यायचं आणि एक दोन दिवसात आहे ना थोडासा पा सॉरी थोडासा तेल टाकायचा, म्हणजे त्याला बुरशी पकडत नाही. आता हे बघा, हे पूर्ण ग्रेव्ही ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. हा पूर्ण पॅक दिसतोय तुम्हाला. एक दोन तीन दिवसांनी आहे ना थोडासा त्याला जागा मिळेल, कारण त्या थोड्याशा सिकुडतात आंब्याच्या आंब्याच्या आंब्याचे तुकडे.
तर आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर मस्त उन्हाळ्यात हे लोणचं बनवा आणि पावसाळ्यात तयार व्हा खायला. पण हे पावसाळ्याच्या पूर्ण पावसाळा संपेपर्यंत आमचं तर टिकतच नाही. तर हे झालेलं आहे. आता मी हे पॅक करून घेणार आहे. तर आपण व्हिडिओमध्ये इथेच एंड होऊया. तुम्हाला व्हिडिओ आवडली, खरंच जर आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा तुमच्या इकडे कशी पद्धत आहे लोणचं बनवण्याची, तुम्ही कसे बनवता, तर त्या ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा. आता आपण व्हिडिओमध्ये इथेच एंड होऊया आणि अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. चला, मी आता झाकण ठेवते आहे आणि हे ठेवणार आहे आता मी खिडकीच्या इथे. हे बघा, पूर्ण पॅक केलेलं आहे मी. मस्त.